हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत जिल्हा होमगार्ड कार्यालय बीड या अंतर्गत होमगार्ड सदस्य नोंदणी 2019 करता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि एकूण 188 पदाकरता ही होमगार्डची भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया जिल्हा होमगार्ड कार्यालय बीड, अण्णाभाऊ साठे चौक, जालना रोड, बीड. प्रति माननीय जिल्हाधिकारी बीड, लक्षवेध NIC विभाग, विषय होमगार्ड सदस्य नोंदणी 2019 जाहिरात प्रसिद्ध करण्याबाबत. उपरोक्त विषयान्वये सादर करण्यात येते की दिनांक 26/3/2019 व 27/3/2019 या कालावधीमध्ये बीड जिल्ह्यातील रिक्त असलेल्या मानसेवी होमगार्ड पदांकरिता मानसेवी होमगार्ड सदस्य नोंदणी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्या अनुषंगाने सोबत आवश्यक ती जाहिरात व मानसेवी होमगार्ड नोंदणी प्रपत्रे सादर करण्यात येत असून सदर जाहिरात व होमगार्ड नोंदणी प्रपत्रे बीड जिल्ह्याचे अधिकृत संकेतस्थळ www.beed.nic.in यावर प्रसिद्ध करण्यास विनंती आहे. सहपत्रे जाहिरात एकूण 4 पाने, मानसेवी होमगार्ड नोंदणी प्रमाणपत्रे एकूण 3 असे ही जाहिरात जिल्हा समादेशक होमगार्ड बीड तथा अप्पर पोलीस अधीक्षक अंबाजोगाई यांच्याद्वारे या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. प्रत माननीय पोलीस अधीक्षक बीड आपणास विनंती करण्यात येते की सदरची जाहिरात आपले पोलीस दलाचे अधिकृत संकेतस्थळावरही प्रसिद्ध करण्यात यावी. निवासी उपजिल्हाधिकारी बीड यांना माहितीस्तव जिल्हा सूचना व विज्ञान अधिकारी बीड. जाहिरात पाहूया. या ठिकाणी जाहिरातसुद्धा आपल्या हाती आली असून ही जाहिरात सविस्तररित्या आपण पाहणार आहोत. जाहिरात बीड जिल्हा मानसेवी होमगार्ड नोंदणी 2019. बीड जिल्हा मानसेवी होमगार्डचा पथक उपपथक निहाय अनुशेष भरून काढण्यासाठी दिनांक 26/3/2019 व दिनांक 27/3/2019 रोजी मानसेवी होमगार्ड नोंदणी प्रक्रिया आयोजित करण्यात येत आहे. सदरची नोंदणी ही नोकरी नसून 3 वर्षाकरिता मानसेवी सेवा असल्याबाबतचा उमेदवारांनी नोंद घ्यावी. मानसेवी होमगार्ड नोंदणी प्रक्रिया कवायत मैदान पोलीस मुख्यालय बीड या ठिकाणी घेण्यात येणार असून उमेदवारांची नावे नोंदणी दिनांक 26/3/2019 रोजी सकाळी 7 वाजल्यापासून 11 वाजेपर्यंत करण्यात येईल. त्यानंतर येणाऱ्या उमेदवारांचा विचार पुढील प्रक्रियेसाठी करण्यात येणार नाही. बीड जिल्ह्यातील रिक्त असलेल्या मानसेवी होमगार्ड पदांसाठी पथक निहाय खालीलप्रमाणे नोंदणी. पथक अथवा परिमंडळाचे नाव, तपशील आणि रिक्त पदं पाहूया. बीड तालुक्याच्या हद्दीतील उमेदवारांसाठी पुरुष 40, महिला 13, एकूण 53. माजलगाव व वडवणी तालुक्यातील उमेदवारांसाठी पुरुष 1, महिला 0, एकूण 1. आष्टी तालुक्यातील उमेदवारांसाठी पुरुष 28, महिला 8, एकूण 36.
पाटोदा, पाटोदा व शिरूर तालुक्यातील उमेदवारांसाठी पुरुष 4, महिला 2, एकूण 6. केज, केज व धारूर तालुक्यातील उमेदवारांसाठी पुरुष 45, महिला 4, एकूण 49. गेवराई, गेवराई तालुक्यातील उमेदवारांसाठी पुरुष 4, महिला 7, एकूण 11. अंबाजोगाई, अंबाजोगाई व परळी तालुक्यातील उमेदवारांसाठी पुरुष 23, महिला 9, एकूण 32 अशी एकूण रिक्त पद आहेत. पुरुष 145, महिला 43, एकूण 188 पदांकरिता ही भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. जर महिलांच्या रिक्त असलेल्या जागांसाठी आवश्यक तितके पात्र उमेदवार उपलब्ध झाले नाहीत तर त्या रिक्त जागावर त्या त्या परिमंडळातील पात्र पुरुष उमेदवारांची निवड करण्यात येईल. जर एखाद्या परिमंडळातील पुरुष उमेदवारांच्या रिक्त जागांसाठी त्या परिमंडळातील आवश्यक तितके पात्र पुरुष उमेदवार उपलब्ध झाले नाहीत तर लगतच्या परिमंडळातील पात्र पुरुष उमेदवाराने त्या परिमंडळातील कोणत्याही ठिकाणी कर्तव्य बजावण्याची लेखी हमी दिल्यास निवड समिती त्याचा सदर जागेसाठी विचार करू शकेल. उपरनिर्दिष्ट रिक्त जागेंच्या प्रमाणात बदल होऊ शकतो. याबाबतचे सर्वाधिकार अध्यक्ष तथा जिल्हा समादेशक बीड यांना राहतील. सदर रिक्त जागांसाठी कोणत्याही प्रकारचे आरक्षण लागू नाही. मानसेवी होमगार्ड नोंदणी प्रक्रियेकरिता उमेदवारांनी परिशिष्ट 7, 10 व 12 हे स्वहस्ताक्षरात भरून आवश्यक त्या मूळ व छायांकित कागदपत्रासह नोंदणी ठिकाणी वेळेत उपस्थित राहावे. उमेदवार शासकीय, निमशासकीय, खाजगी नोकरीस असल्यास कार्यालय प्रमुख मालकाचे ना हरकत प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. सोबत येताना 2 पासपोर्ट साईजचे फोटो आणावेत. अधिकृत ओळखपत्र सोबत बाळगावे. उमेदवारांनी स्वखर्चाने नोंदणीसाठी उपस्थित राहावे. कोणताही भत्ता दिला जाणार नाही. उमेदवाराची निवड ही रिक्त जागेवर गुणवत्तेनुसार करण्यात येईल. निकष: शैक्षणिक पात्रता कमीत कमी 10वी उत्तीर्ण, वय 20 ते 50 वर्ष, उमेदवाराचा जन्म 26/3/1969 ते 25/3/1999 या कालावधीत असावा. शारीरिक पात्रता काय आवश्यक आहे पहा. उंची कमीत कमी 162 सेमी पुरुषांकरता, महिलांकरता कमीत कमी 150, छाती न फुगवता पुरुषांकरता कमीत कमी 76 सेमी व किमान 5 सेमी फुगविता येणे आवश्यक आहे. मैदानी चाचणी: धावणे पुरुष उमेदवारांसाठी 1600 मीटर व महिला उमेदवारांसाठी 800 मीटर. गोळाफेक पुरुष उमेदवारांसाठी 7.260 किलोग्रॅम वजनाचा गोळा व महिलांसाठी 4 किलोग्रॅम वजनाचा गोळा. आवश्यक कागदपत्रे काय आवश्यक आहेत पहा. रहिवासी पुरावा, आधार कार्ड, रेशन कार्ड, निवडणूक ओळखपत्र, जन्मदिनांक व शैक्षणिक अर्हता पुरावा, 10वीचे बोर्ड प्रमाणपत्र, तांत्रिक अर्हता धारण करत असल्यास संबंधित प्रमाणपत्र, ITI, NCC ब किंवा क प्रमाणपत्र, माजी सैनिक नागरी संरक्षण सेवेत काम केल्याचे प्रमाणपत्र, HMV चालविण्याचा वैध परवाना, खेळाडू मानसेवी होमगार्ड नोंदणी पात्रतेचे गुण, तांत्रिक अर्हता एकूण 10 गुण आहेत. हे 10 गुण तांत्रिक अर्हतेसाठी देण्यात आलेले आहे. ITI प्रमाणपत्र यापैकी कोणतीही एक अर्हता असल्यास 2 गुण. सॉरी, या सर्व अर्हता पाहूया. 7 प्रकारच्या अर्हता आहेत. ITI प्रमाणपत्र, खेळाडू कमीत कमी जिल्हास्तरीय खेळामध्ये सहभागी होऊन प्रावीण्य मिळवल्याचे प्रमाणपत्र, माजी सैनिक NCC ब प्रमाणपत्र, NCC क प्रमाणपत्र, नागरी संरक्षण सेवेत स्थानिक ठिकाणी 3 प्रशिक्षणे पूर्ण केल्याचे प्रमाणपत्र, जड वाहन चालवण्याचा वैध परवाना यापैकी कोणतीही एक अर्हता असल्यास 2 गुण, 2 अर्हता धारण करत असल्यास 3 गुण, 3 अर्हता धारण करत असल्यास 4 गुण, 4 अर्हता धारण करत असल्यास 5 गुण, 5 अर्हता धारण करत असल्यास 7 गुण, 6 अर्हता धारण करत असल्यास 8 गुण, सर्व अर्हता धारण करत असल्यास म्हणजे 7च्या 7 तर 10 गुण देण्यात येणार आहेत. यानंतर धावणे यासाठी पुरुष उमेदवार बघा 1600 मीटर 5 मिनिट आणि 10 सेकंद किंवा त्यापेक्षा कमी वेळात धावलात तर त्या ठिकाणी 20 गुण देण्यात येणार आहेत. आणि जसजसं टाईम असेल त्या पद्धतीने या ठिकाणी तुम्ही पाहू शकता 20, 18, 16, 14, 12, 10, 6, 2 आणि 0 अशा प्रकारे गुण देण्यात येणार आहेत. महिला उमेदवारांसाठी सुद्धा 800 मीटर धावणे एकूण 25 गुण असणार आहेत. 2 मिनिट 50 सेकंद किंवा त्यापेक्षा कमी वेळात जर हे अंतर धावून पूर्ण केलं तर 25 गुण देण्यात येणार आहेत. त्यानंतर धावणे या चाचणीमध्ये पात्र ठरण्यासाठी कमीत कमी 40% गुण मिळवणं आवश्यक राहील. म्हणजेच 40% जर गुण मिळवायचे असतील तर आपणाला 20 पैकी किमान 8 गुण मिळणं गरजेचं आहे आणि 25 पैकी किमान या ठिकाणी 25 पैकी आपल्याला 40 गुण मिळवायचे असतील, सॉरी 40% गुण मिळवायचे असतील तर कमीत कमी 10 गुण मिळवणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी गोळाफेक पुरुष उमेदवारांसाठी 8.50 किंवा त्यापेक्षा जास्त गोळाफेक केली तर 10 गुण मिळणार आहेत. महिला उमेदवारांसाठी 6 मीटर किंवा त्यापेक्षा जास्त गोळाफेक केली तरी 10 गुण मिळणार आहेत. आणि असं अंतरानुसार तुम्ही पाहू शकता गुणांचं मूल्यांकन केलं जाणार आहे. उमेदवाराला गोळाफेकीसाठी एक संधी देण्यात येईल. पहिल्या संधीमध्ये फाऊल झाल्यास दुसरी संधी देण्यात येईल. 2 वेळा सलग फाऊल झाल्यास 0 गुण देण्यात येतील. फेकलेला गोळा जर सीमांकन रेषेच्या मध्यावर पडला तर उमेदवारास नजीकच्या वरच्या श्रेणीतील गुण दिले जातील. म्हणजे सीमांकन रेषा जी आहे त्याच्याजवळ पडल्यास नजीकचे गुण दिले जातील. महाराष्ट्र राज्यातील होमगार्ड संघटना ही पूर्णतः मानसेवी तत्वावर आधारित शासन संचलित संघटना आहे. या संघटनेचे सदस्य होणे म्हणजे शासकीय नोकरी नव्हे, तसेच सदस्यांना आवश्यकतेप्रमाणे कर्तव्यासाठी बोलवण्यात येत असून दैनंदिन रोजगार उपलब्ध करून देणे बंधनकारक नाही.
सदस्यत्व प्रथमतः फक्त 3 वर्षासाठी दिले जाते. त्यानंतर विहित पात्रता पूर्ण केल्यानंतर नियमानुसार पुनर्नोंदणी करणे आवश्यक आहे. प्रथम नोंदणीमध्ये पात्र ठरलेल्या उमेदवारांना प्राथमिक प्रशिक्षण पूर्ण करणे आवश्यक आहे. त्यानंतर उजळणी प्रशिक्षण हे मुंबई येथील प्रगत व नेतृत्व प्रशिक्षण पूर्ण करणे आवश्यक आहे. शारीरिक विकलांगता व गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले उमेदवार होमगार्ड म्हणून कर्तव्य बजावण्यासाठी अपात्र आहेत. मानसेवी होमगार्डला नियमित कर्तव्य दिले जात नाही. आवश्यक त्यावेळी कर्तव्यासाठी पाचारण केले जाते. आवश्यक वेळी प्रशिक्षण, बंदोबस्त अथवा इतर कर्तव्यावर हजर राहणे, आदेश न पाळणे, गैरहजर राहणे, आदेश न पाळणे, कर्तव्यात कसूर करणे यासाठी मुंबई होमगार्ड अधिनियम 1947च्या कलम 7(1) अन्वये सदस्यत्व बडतर्फ करणे, 250चा आर्थिक दंड आणि 3 महिन्याची साधी कैद अशी शिक्षेची तरतूद आहे. त्याच पद्धतीनं मानसेवी होमगार्ड यांना शासनाने वेळोवेळी निर्धारित केल्याप्रमाणे कर्तव्य भत्ता, उपहार भत्ता व इतर भत्ते दिले जातात. होमगार्ड या पदावर नोंदणी प्रक्रिया ही अत्यंत पारदर्शक व गुणवत्तेच्या आधारावर होत असून उमेदवारांना कोणत्याही प्रकारे गैरमार्गाचा अवलंब करू नये. उमेदवार गैरप्रकार करताना आढळल्यास कोणत्याही टप्प्यावर त्यांची नोंदणी रद्द करण्याचे अधिकार अध्यक्ष तथा जिल्हा समादेशक यांना राहतील. अशा पद्धतीनं ही अटी आणि पात्रता आणि सविस्तर जाहिरात पाहिलेली आहे. त्याच पद्धतीने तुम्ही परिशिष्ट 10 पाहताय, त्यानंतर हे परिशिष्ट 12 आहे. याच पद्धतीने विविध माहिती या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने इच्छुक उमेदवार आणि पात्र 10वी पास उमेदवारांनी ज्यांना होमगार्ड समादेशक म्हणून काम करण्याची इच्छा आहे त्यांनी या ठिकाणी या संधीचा फायदा घ्यायला विसरू नका. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.